नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये pramod vane vlogमध्ये. आता आपण आज आलेलो आहेत अलिबाग या गाव, अलिबाग येथे हाशिवरा या गावात. आमच्या मित्राचा, ऑफिसच्या मित्राचं गा गाव आहे. त्याचं घर आहे शैलेश ठाकूर, त्याच्या इथं आपण आलो आहेत आज पोपटी बनवायला. खास पोपटीसाठी आम्ही आलो आहोत थंडीच्या महिन्यात. आणि ती पोपटी तुम्हाला कशा प्रकारे बनवाय बनवणार तुम्हाला पूर्ण मी व्हिडिओ दाखवणार आहे तो. आम्ही आज ऑफिसहून सात आठ मुलं आम्ही आलो. दोन आवडला तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब लवकरच करा. तुम्हाला पुढचा मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतात लगेच.
मडका नाही म्हणून डबे
म्हणून ह्याच्यात बनवायचे.
डबे मडके नाही, डबे डब्यात
मग दोन कशाला डबे पाहिजे? एक डबा बस झाला होता.
नाही होणार.
नाही होणार.
हे घ्यायचं ना हे
हां घ्या घ्या मामा,
थांबा रे, इकडे मारा पहिला राजेशला.
बरणी घेतोय, बरणी भरलेली आहे.
ये डबा पकड, डबा पकड.
कोणचा डबा घ्या.
हंडी घेतली, ते घेतली, चिकन घेतलं, ते परत येणार माचीस
लाईट बरं येते बरं मारा.
डिझेल
मी घेतली. हे बघ, एक बरणी घे आणि एक काहीतरी त्यामध्ये पेला घे.
या रे,
इथं पण
काय केलंय?
हे काय आहे?
चल.
चार्जिंग संपली वाटतं.
मोबाईल, माझा मोबाईल तरी बरा.
चला चला, नाही मी संपलीच होती गावावर पण मी वापरतो ती
चार्जिंग तर करायची.
संपली. मी गेलेच नाही ना चार्जिंग.
सगळ्या लाईटी बंद होतात.
हे साफ नाही केले, साफ केले नाही पहिले पूर्ण ओपन आहे.
अरे साफसफाई केलीच नाही त्यांनी.
हां म्हणूनच बोललो, हे पूर्ण ओपन आहे, मस्त असायचं इथं.
कुठे जायचं पहिले? शैलेशला घ्या पुढे.
कुठे कुठे लावायचे,
थांबा त्याला, इथे लावूया.
कुठे लावायचे?
थांबा त्याला येऊ दे.
इथे इथे पाईप आहेत सर्व, इथं कुठं लावणार?
ते नाही लावायचे, तिकडे लावायचे. पेंडा पेंडा तिकडे.
पुढे लावायचे.
पाईप नाही रे, पाण्याचे पाईप आहे.
ओय
राजचा चेहरा कुठे आहे बा? नंतर माझे ना.
जंगल आहे रे पूर्ण इथे. अरे प्रमोद, पूर्ण जंगल आहे इथे.
हां हे रा
मध्ये तसं वाटलं पिक्चरच्या.
नाही नाही त्यांना वेळ वाटली ती. पाय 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 मामा तुझे काय यार,
अरे दिसायला का मला सांगतो.
जंगल चालू सवय आहे, तिकडे जातो.
एवढाच फक्त या पुढे साफ आहे.
रान काढलेलं नाही. राजेश सर जरा एकदम पाय बरोबर ठेवा,
अरे पाय अरे मला काय ना जंगल.
ठेवा खाली
ठेवा सर्व खाली ठेवा.
मामूर खान का ना
झालंय.
मामूर बघून घ्या तुम्ही दोघं जण.
तो सगळं शेत आहे ना
मी इथून डबल चालतोय.
काय करतोय
तुला पेंडा.
पेंडा काय काय डगरा पाहिजे, डगरा बघ.
रवी?
काय अरे ते तेल आहे ना तो
हे कशासाठी गेला सर? ओके, ते सुकायसाठी. हे
जलासाठी
रवी, हे जळणार नाही रे.
तुझा डबा सुका करायसाठी काय? अरे
तेल आहे ना ते.
त्यात ते एका डब्याला लय हे होतं रे. देवा बाबा, माफ कर, मार्गशीर्ष आहे.
खपला मार्ग
आग लावू शकतो तुम्ही.
लायटर जाळा
हां पुरं पेटवा आणि त्यात खाली टाकत मध्ये राज.
ती ती पण विधली.
म्हणजे थोडी देर खाली हे शेक भेटते.
कडक एकदम.
अरे मग ते हे आपलं आपण डबा आणून हे करतो, हे दा काय दाखवतो तुम्ही? बंद काय परत राज, हे त्यात टाक, हे त्यात टाक, उलट कर.
नको, त्यात दुसरं गवत टाकला.
तुझं सुकला आता तो झाला पुरा. राज मग असं उचलून उचलून खाली पेटवलं असतं ना, तू भरलं एकदम जाड भरलं, सुटसुटीत नाही.
सुटसुटीत नाही भरलं नाही रे, ओलं आहे ते.
नाही मामा सोड. हा याला पेट, इथं इथं पेटव, इथं पेटव, इथं इथं पेटव.
हा, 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 पेटवत होते.
अरे ओलं आहे रे ते.
आपण पेटेल ते. हां जरूर दे.
थांब जा, अंगावर येईल. राहू दे ते. आता दाबा कोयत्याने.
मस्त टाइम
आपण तिकडे घेतलं होतं तिकडनं नावरवरनं.
सांगायला पाहिजे होतं ना.
हळूहळू ते पत्राला लागेल.
आणि ह्या मी ह्या पाला ना.
हा
हे काय काय बोलतो रवी? रवी मामुटा पण हे जंगलामध्ये असतो, रानामध्ये.
मामोटा. हो.
एवढा प्र प्रयोग करायला जाऊ नका घरी.
काही कुठला तरी वेगळा टाकाल पाला.
मडकं असतं ना, मडकं चांगलं होतं.
शेंगा घे, शेंगा घे.
शेंगा शेंगा काय मामा
शेंगा शेंगा घे मामा. येते.
आपलं जरा आणि राय
अंडी नीट ठेवा ना, फुटतील.
ते शैला इथे उजेर कर मोबाईल.
अंडी हे फोडलेली असतील ना,
फोडलेली अंडी,
म्हणजे बॉईल हे काढलेले, कवच काढलेलं असेल ना.
बॉईल अंडी थोडी असतात.
ह्या शेंगा कुठल्या?
बाहेर पडते ना, बाहेर पडते.
पालाच्या साईडला कशाला उभे आहे.
कसं तिकडे दिसतंय काय माझ्या व्हिडिओ का?
या साईडने बरोबर दिसते, मस्त आहे बघा,
शेंग
मस्त दिसते बघा ना. पालाच्या शेंगा टाकल्यात.
तुम्ही ना याला आणलं पाहिजे होतं हो.
त्या आपण थोडं पाणी,
माझं हो आणलं पाहिजे होतं.
हां
चिकन त्याने करून घे. काय होतं? चिकन भरून घे. हे घे, हे घे. पहिला
हे काय मीठ टाकायचं आहे.
अरे रवीला एक्सपिरियन्स आहे वाटतं तेव्हा शेंगा
ते बनवता बरोबर. गाव तो गाव इकडचा आहे, गावचा आहे तो,
गाव
गाववाला आहे
गावाला आहे तो आमचा रवी.
गावाला शेंगाचं
शेंगा होणार का अजून? परत सगळं संपणार.
राहतील ते, एवढ्या काय लागणार नाही.
तेच बोललो.
यात पाला सर्व मी अर्धा दुसरा मिक्स पण आहे.
रवी, हा बोल ना. मटरची शेंगा खाली आहे का? टाकते, मिक्स टाकते बरोबर.
मामुटा बोला कुठला बाबा?
आपले ते बांबुर्डा बोलतात.
आमुरडा.
मांबुर्ड्याचा पाला काय रे, नंतर कर.
नंतर कर.
ए चिकन भर.
चिकन भरतोय.
हा माझा हात काढतो बघा.
गेला कैलासला घालवला.
परत त्याच्यावरती आता
शैलेश नाही केला. शैलेश येतोय.
परत मीठ टाक.
बोल बोल.
ही आणि
अरे काय इकडे याची गडबड चालू आहे ना. हो तुला बोललेलं ना मग.
ये यायचं होतं ना.
त्याच्या उद्या मारा चिकन बघा काय
कसला काय नाही, काय काय जाणार
कोणी
बेडूक उड्या मारत होते.
नाही,
बेड काय तिथं?
माहिती नहीं क्या होता है डिलीवरी कैंसिल होता है कुछ पता नहीं, क्योंकि मैंने उसको साढ़े पाँच पौने छः बजे फोन किया था.
आता केलीचे पानं घेत आहेत, त्याच्यात टाका चिकन.
वो टाइम पे मुझे बोला था कि सुप्रिटेंडेंट एग्जामिनर अभी राउंड पे राउंड पे है, ठीक है.
चिकन तर असं बाहेर टाकतात ना, नाही
नहीं मुझे बोल रहा है कि वो एग्जामिनर अभी एग्जामिनर सर मुझे भी कुछ पता नहीं है. मुझे झालं तर फॉलो केलं. त्याच्यानंतर झालं मी तुला फोन केला तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर परत मला बाईचा सारळपुरावरती असेल ना बाईकवरती त्या दरम्यान फोन आला
म्हणजे ते मिक्स नाही होणार त्यामध्ये, अलग ठेवणार हे.
तो डिलीवरी कॅन्सल कर तो बाकी के सबका किया अपना ही क्यों नहीं किया इसने.
मिक्स नाही होत.
इस मैडम अभी वो एग्जामिनर ने क्या किया वो पता नहीं है, लेकिन अविनाश के साथ मैं तो पूरा दिन में कांटेक्ट में था.
केलीचं पान टाकून त्यामध्ये चिकन आता भरतो आपण.
सर बोले था मैं उधर पार्टी वाले के पास साथ भी था. अभी कुमार सर को क्या बताएंगे, वो तो कंटिन्यू फोन करें, उसको प्रोडक्ट कुछ एक्सपोर्ट करने का था, बहुत अर्जेंट है. एंड मोमेंट पे अगर एग्जामिनर ने सबका किया है तो आपने क्यों नहीं किया? मैडम वो मुझे पता नहीं क्यों नहीं किया. हाँ
पान पुरं बंद करून आपण हे त्याच्यावरती परत पाला टाकायचं ना आता.
बरं
नाही झालं एक्झामिन सर.
काय
ए
काय झालं साहेब?
आता परत त्याच्यावर आपण शेंगा टाकून पूर्ण
काही हरामी साहेब आहेत ना.
डबा भरून घ्यायचा आहे पुरा.
काय शोधून पकड बघ.
मामा या आता पकड. बरोबर ठेव.
आता गार वाटायला लागलं बघ. हे एक खाणारं कोण आहे माहिती आहे काय?
सगळं इकडे डब्यात
जाऊ दे एका डब्यात.
हा
चिकनचा एकच डबा करत आहे.
दुसरं काय करणार?
अंडी वा शेंगा, ते बुवा लोक आहेत ना अंडीवाले
अंडी आणि शेंगा. ओके, त्यांना अलग.
मग
मग असं पाठी झाला
त्यांचा आणला बघ सुका
आणि मटार आहे, मटार पण आहे.
मटर थोडी आहे,
आता ऐकून घे.
नुसते वाल आहे त्या शेंगा.
खाली टाका, हात टाका जरा.
त्याचा पाला पण असतो वालीचा.
जर फॉलो करत
मटर कशाला घेतले?
मटर पण आहे. मटर गोळ कशी भारी लागते बघा खाऊन नंतर.
मटर खाणं मग सांग मला.
<laughs> मग
मटर मटर टाकायचं पहिले.
Pramod Vane Popati special.
पकडा, मी मी यांची व्हिडिओ काढतो, थांबा.
स्पेशल
घे घे.
यांची व्हिडिओ काढतो. हा काम करा जरा.
इथे इथे दिसलं पाहिजे. इकडून असं यस.
तो स्पेशल तो बनवणार आहे, आपल्याला त्यात तेवढं येत नाही. मग आम्ही आलो त्या फक्त डायरेक्ट आपण रेडीमेड खायला भेट खायला भेटले होते.
हे बघ आहे बघ पान हे ना पूर्ण.
ते आता सोमवारी गेलो ना की सोमवारी मी पुढच्या आठवड्यात देतो तो माझा.
हे हे तर आहे ना पान ना, ते ते मडक्यातच राहिलं ना, मडका मोठा लागला.
पुरणार नाही बोलतो.
मामा काय करताय? फोटो काढतो मी.
शैल्या दोन काटे आण. केली झाडी खपली बस झाली.
तिथे बोल, ते बोल नको.
नाही नाही नाही
हे काय
राहू दे, नंतर पलटी मारायला होईल.
कांदे नाही आणले आपण.
कांदा कला
एवढं पकडत नाही.
कांदा पोपटून टाकायला.
आता नको कांद. इथं वांद इथं वांद झालं ना आता.
कांदा महाग झाले, तुझं वांदा झालं.
बघ कुठे टाकत काटे आपल्याला डबल लावला.
काठी कशाला पाहिजे?
पाला घेऊ काय?
लाकडं लागतील का साईडला लावायला?
मग लाकडं नको
त्या पेंड्यावरतीच करायचे.
निसती किती टाक बस कराल.
पेंडी पेंडी किती टाक?
झालं, पुरे झालं ना? हा लागलं आता.
चला एक डबा झालाय पॅक.
आता आपला एक डबा पुरा पॅक. पोपटी ह्यात फक्त अंडी टाकायची, ह्यात चिकन नसणार काय. अंडी आणि आपला शेंगा. आता आपण दुसरा डबा भरतोय, दुसरा डबा आता जवळ ये ना, असं डबा भर. मग ते स्टिक आहे त्याला,
गप्प शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
स्टिक आहे तू नाही घेतलीस ना, मोठी गेली असती.
थांबा ना जरा झालं.
जवळ ये. परत शेंगा भर, याच्यात परत शेंगा भरणार, हां परत शेंगाच भरणार.
अंड्याला दाब द्यायला नाही भेटत रे.
हं?
आहे फुटला एक
नाही नाही
कचकन आवाज आला.
हा, आठ दहा बसली. दे थांब, दे अजून थांब. ते फुटला रे,
तू नको नको तू साईडला ठेव. त्याच्यात ठेव, ठेव. नंतर तू घरी
दे अजून.
बस बस.
घरात द्या आमलेट करा तो.
दे.
असं
वर ठेव ना वरच्या याला.
थांब थांब ठेव थांब थांब ठेव थांब.
तू नको बोलला म्हणून काढलं बाय.
पलटी झाला लागला.
साईडला ठेवला बोललो मी.
केळीच्या पाला तर
शैलेश सर हो आहिस्ता आहिस्ता.
डबा खूप आहे पण
एकदम चिटकून
<laughs>
एक राहिलाय.
लाकडा टाक रे.
लाकडाने कसं हे
नाही तर प- नुसतं ते जरून लगेच संपल ते. माझ्याशी लाकडं पाहिजे.
उपस उपस करायचं इथनं.
हां.
इथनं उपस उपस कर.
बरोबर काय ते गुरांचं गवत वापरतो.
हेच वापरता, नाही तर ते गवत वापरता.
नाही, गवत नाही हेच.
या साईडने टाकावं लागेल.
प्रमोद सरांच्या शुभ असते.
आग लावण्याचं झालेलं आहे.
नाही, आता पेटला. आता जा.
लाकडं लाव ना.
आता ह्या- त्या त्या खा- त्याला खाली टाक.
तुला काठी आणि तुला काठी कशाला पाहिजे?
यात्राला वाटा
आता पेटलं ते. राज, ह्या साईडला, ह्या साईड नाही, इकडं थोडं टाकायचं ना. ते पेटून टाक ना वरूनच. हा, ह्या साईडला. हा, बस. हा, सोड. उठ उठ राज, उठ. तो विजलं. खाली खाली पकडलं पाहिजे ते ब- बरोबर. लाकडं पेटली पाहिजेत.
हे घे.
हा ठीक. गवत आहे ना, गवत सुकं ते गवत पेटतंय पटापट.
नव्हे, खालून ब- लाकडं पेटली पाहिजेत ना.
पेटणार हो, एकदा ते हे झालं की पेटणार.
दहा वाजले.
नऊ साडे दहा साडे दहा साडे दहा आले.
दहावीस दहावीस झाली ना.
एक तास लागेल ना.
अर्धा तास तिथं.
किती लागतं? किती आहे?
वीस मिनिटं.
लावूया बाबा. या डब्याच्या ह्या साईडला होळी झाली हो.
<laughs> ओली झाली.
मुली बघायला आमच्या घरी या.
कुठं?
आमच्या घरी लय मोठं होतं.
ह्याला एवढा आपण लेट झालो.
ते तर आतमध्ये आहे त्याच्या.
अच्छा, पानावर यायच्या पानावर नाही.
कोणी शोधलं?
अरे, त्यामध्ये त्यामध्ये ते चिपकून त्याला कुठं वाटलं
हो, हे तर तिकडे गुजरातच्या ट्रेनमध्ये गेले ना, एकदा तू आपली आपलं वाहनं सोडलं ना, हेच सर, हेच सगळे ते विरार वगैरे ते तिकडे
डबा डबा
कुठेच पाहिजे.
ट्रेनमध्ये सकाळ सकाळ ते येतात तिकडे. हे काय आता?
तिथेच त्या
आता हे सीझन सुरू झालं ना, शनिवार रविवार हे.
म्हणजे हे चवळी यायला लागले ना ते शेंगा
अरे शिंगा काय चौ वाला शिंगा याच्या अगोदर आमच्याकडे सगळं मामरूट पेंडा सगळं संपतोय.
याला
बघायला जातोय.
शेंग कशी पाहिजे माहिती घ्यायला?
नाही.
ही जी गावठी शेंग असते ना, ही बारमाही शेंग असते ना.
अजिबात नाही राहत.
झाली असेल ना.
झाला आपला अर्धा झाला आता. आता आपण यातनं काढायचं आपल्या ते डबे दोन्ही पण. कच्चं नसेल ना रे आलं?
फक्त राहिलं असेल तरी खायचं.
अरे, असं खा खायचं नाही.
बच्ची नको.
काय बोलते?
अंडी आली.
कुठली तरी बघू आपण एक.
खोलायला लागेल.
ते अंडा आहे.
इकडं कसं असतं ते रे?
अजून ना
इथे इथे जाम, इथे जाम.
गरम आहे ना ते.
ते शेंगांचा वास येतोय.
मला स्मेल नाही, वास स्मेल तर यायला लागलं म्हणजे झालं असेल ते.
शेंगा काही झाल्या, शेंगांचं पूर्ण हे झालं ते,
काय
कडक
थांब, एक एका साईडने बघ.
झाली मस्त कडक शेंगा मसाले कडक.
शेंगा पुरं हे झाल्या.
झाले ना?
हम्म
हे बघा.
जरासा ओवा टाकला पाहिजे होता.
हा
ओवा
हो, यांना टाकायचा.
हो, खोला खोला.
हं? मस्त आलं.
तशीच ठेवा, म्हणजे ते तिकडे नेऊन खोलू. आता न्यायचं कसे ते वांदे आहेत.
अशी उचलून
गरम किती आहे ते.
गरम आहे, नाही न्यायला लागेल ते उठून.
दोन बांबू पकडायची अशी त्या साईडला पल्ली मारा सर.
ये कोयते पकड.
झाले बरोबर.
कोणती काय
काढतो ते पण.
शैलेश कुठे राहिले?
थांबा,
कर बाजूला कर.
हे झालाय थंडा, झाला थंडा, झाला थंड आला लगेच थंड होतो.
थांब थांब थांब, सुटेल. हा
थांब हळूहळू हळू मी काठी घेतो.
थांब थांब थांब, पकडा.
ते पकडू हे.
गरम गरम आहे ते ना, तिकडे बघा. आणि हे हा डाय डोका हे ते मी हे काय
तो काय नाही, नाही गरम करायला लागेल तो. चला मी मी तुझी पुरी घेतली.
मीठ आहे मीठ
ती बरणी घे पाण्याची पेमेंट.
हा मीठ घेतलं.
बालडी घे. तुमच्याकडे मोबाईल आहे ना?
चला अशा प्रकारे आपली पोपटी पूर्ण तयार झाली. आता आपण घेऊन चाललोय घरी, रानातून आपल्या घरी चाललोय आता तिकडे.
मस्तच.
बनवून झालेले, आता आपल्याला फक्त खायला सुरुवात करायची आहे.
पाणी पलटी मारा ना, कशाला हलकी हलकी करा ना बालदी.
काय
पाणी कशाला
याला मग पहिलं बोल ना,
अडाणी
तरी बोला जड काय वाटते काय?
कसला डेंजर रे प्रमोद सर.
आता आपल्याला फक्त खायची तयारी करायची आहे. आपली आता पोपटी पूर्णपणे तयार झाली, आपण निघतोय आता आपल्या घरी. रात्रीचे अकरा वाजलेत. फर्स्ट टाइम सक्सेस आमची ऑफिस पार्टी.
फर्स्ट टाइम
म्हणजे पोपटी आम्ही पहिले खाल्ली पण बघितली होती बनवताना. आलो आलो घरी आलो आपल्या. चला पुढे फटाफट. राजेश सर,
हा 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 अशी तरी आमची
पोपटी तयार झालेली आहे.
ती तयार झालेली आहे. लाईट लाईट
चालून दमलेत सगळे,
जमले जमले चालून जमले.
चालू आहे मोबाईलची.
सगळे चालून दमलेत.
हो बाबा, दमाय खूप झालेला. आता आपण आणि आता
ती हाफ पॅन्ट घालून
त्यांच्या अजून चालू आहे, स्टेटमेंटच चालू आहे.
आपला खायचे आहे.
काय अजून झालं नाही त्यांचं?
नाही.
हाफ पॅन्ट घालून वर करा ना
पोपटी झाली आता मस्त. आता आपला खायचे फक्त पोपटी एकदम.
राजेश सर खुश आहेत
काय तर खुश आहे आपले आमच्या काका, आमचे काका आहे ऑफिसचे, मा काका मामा नाही, आम्ही
मामा.
सगळ्यांचे मामा.
त्यांना खास राजेश सर बोलतो.
राजेश सर आहेत.
हे आमचे इकडे दुसरे मामा काका, हे काका आमचे मेन कारागीर त्या हाताना लागले आहे, इंजर्ड झालेत ते.
मामा काका निघाले काय?
निघाले काय आता आपण वरती रूम. अरे वा, तुमचे चकलीच बांधतात की नाही? हा पोपटी बनून तयार झाली, अजून तुम्ही चकलीच काम करताय. हप्ता बसलेला आहे
व्हिडिओ voice video voice.
One rider
ह्या इकडे एक हा लॅपटॉप. अरे तुम्ही इथं ऑफिस खोलले का काय खोलले? प्रतीक शिपिंगचा नवीन ब्रँच ओपन केली इथं. हे कोण आहे?
new office, new office.
Omkar. अरे तुमचं चकली झालं का ना अजून?
अरे झाले. ओंकार अपडेट घे.
ओमकार साहेब इथे बसले. ओमकार, अरे तुम्ही पोपटी बघायला आलातच नाही मग.
बोला. अरे पोपटी जाऊ दे, आमचा पोपट
तुम्ही काढले ना शूटिंग पोपटीची?
पोपटी काढली नंतर बघणार का ती?
काढली ना? नाही काढली फोटो, शूटिंग नाही काढली.
काढली मग तुम्ही लोक ते बघायला नाही.
सांगा अपडेट किरण सर. Number
झालं की नाही काम? आता आपली पंगत बसणार आहे खास खायसाठी पोपटी.
आता केळीची पानं ठेवतो.
हां पाणी ठेवते, बरोबर आहे.
होय. शेंगा एकदा त्या डब्यात टाक.
हां आता आलेत काम करून.
ऐक ऐक, सगळा मामरूळ डब्यात टाकायला लागतात, समजलं?
हे पुढे जायचं करवले का बघा. पत्रा पत्रा बघा. हात हात
ये अंडेवाले असं बहुतेक.
अंडी अंडी
ती एवढी खालती गेली.
अर्धी झाली ती
मोठा रे पोपट. आता लाग.
पूर्ण अर्धी. पुरा भर धामून म्हणून भरलं होतं.
जे काय
हे कशाला
काय काय सांगतो, काय सांगतो?
चालतंय.
हे आपली ओटली ओटली पूर्ण आपली पोपटी चिकन.
हे काय काय
ग्लास दिले ना तुमच्याकडे?
नाही
सलाडचा हे कुठं ठेवला तो तिथं त्याच्यावर मीठ नाही टाकलेला.
झालं काय व्यवस्थित? किरण मस्त ना?
लागेल तिथं. थांब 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 थांब.
हे बघा.
कसा कसं
तो तिकडे टाकेल. काय झालं चांगलं?
हा.
आणखी
अंडे आहेत, खूप आहेत.
मस्त.
तिथे होतं आहे, होतं तिथं
आमच्यात काय
चिकन शिजलाय हा.
पुढं होतं होतं तिकडे काय काय करते
मग तू एक डबा, तो डबा बंद कर.
तू पण करून ठेव मग आणते पूर्ण तर होत ना असा.
तो व्हेजवाला आहे, तो हा व्हेजचा डबा आहे.
टेस्ट कशी आहे? खतरनाक, मस्त आलाय.
हे हे वा- हे करा चवळी खावा. तुम्हीच कुठे ठेवली तुम्हालाच माहिती. कुठे ठेवली?
कसं बनलं एकदम मेहनत आपली एकदम चांगली खूप.
मेहनत एकदम सक्सेसफुल एकदम.
राय सर तिथं
ये चा चादर वो पानी नहीं ना
ये व्हेज है ना?
हे चिकन आहे.
होना.
चिकन वाला है, अंडा वाला, अंडा वाला उधर है.
ये है है चलेगा, मारो ना ऐसे भी क्या है.
ये क्या, ये अंडा वाला उधर है.
पलटी मार, पलटी मार ऐसा. वो टर्किश कैसा मारता है?
हे खाली तिथे काय पाहिजे?
ये कडक
या कढाई एकदम या
मास्टर शेफ तर
पोपटी चोपटी आम्ही व्हेज वाल्यांची साईडला.
तिथं मारा.
मारो मारो.
क्या प्युअर व्हेज तो कोणा रस्सा खाणारच ना.
ते अंड्यावाले प्युअर व्हेज आहे. हा अंडे आहेत ती का आता थोडी फुटणार आहेत.
ही करपली कशी काय?
करपली जास्त नाही,
मामा अंडी त्यात राहू दे ना, त्यामध्ये कसला टाट काढताय?
त्याला व्हेज काय साईडला
अरे बघ ते व्हेजच आहे ना ते आबा.
येईल साईडला करून.
ए बसा बसा
वे
बसा.
उनको दिखा प्योर वेज है.
नाही नाही सगळं ठिकाणी नाही.
ते काय
तर आपण खाय चालू केलं खायला आपण मस्त की आता
हा नाही फ्लेवर आहे.
सुटून बसायचं खायचं.
ये ऐसा कभी दिखा? ऐसा ऐसा दिखा?
अरे मामी इथं या, मामी इकडे या.
राहू दे, मी ऐकते इकडे बघ.
एक मिनिट इकडे या.
काय पकडू?
मी बस खा बसतो इथं जरा, इथं बसा इथं.
हो भाई, क्या बात है.
वो वो भी है ना तीसरा. वो मैं आता हूँ.
फर्स्ट एक साइड पर
ओमकार खाली बस.
फोटो निकालने का है तो सिग्नेचर का भी रखते हो बाजू में फोटो निकालने के लिए.
है कुठे?
ठीक है, फोटो काढला.
मामा नाही रे बाबा, मी मामा ते बघ
हे काका आहे ते.
झालं काका.
ये ये खा, ये खा.
नमस्कार. रात्री मस्त बघून झाला आपला पोपटीचा. आता पहाट झाले, पहाट झाले. सकाळी आपण उठलोय, सकाळचे आठ वाजता आहेत. मित्रमंडळी आतमध्ये झोपलेली आहे. रात्री जो तुम्हाला पोपटी दाखवली कशी बनवायची, कसं केलं सर्व दाखवलं तुला. आणि मस्त आम्ही सर्व खाल्ली, खूप एन्जॉय केला रात्री पोपटी बिपटी खाऊन. खायला मजा आली खूप. लेट झालं रात्री, जरा आलो होतो आम्ही लेट. आता पहाट झाली, रात्री झोपायला पण आम्हाला बारा एक वाजला आम्हाला. आता पहाटे झाले, आपल्याला फ्रेश होऊन आंघोळ करून निघायचं आहे. तर आमची मित्रमंडळी अजून झोपलेलीच आहे.
किरण सर, चलो उठो. राय सर, ओ राय सर, राज कुठं आहे? ओमकार चल, ओमकार उठा. अरे ए राज कुठे गेला? राज चल उठा, पण बघ निघायचं नाही मग काय करायचंय? हा अरे उठ, चाल फ्रेश व्हा, चल निघायला. नऊ वाजले.
कोणी
दीपक पण आले, फ्रेश होऊन आलेत.
Yes, Deepak King, yes.
King
अरे झोपले अजून. इकडे खाली जा.
सगळे झोपलेत, कोण उठत नाही. या चहा प्यायला. आता फ्रेश झालो आपण, चहा प्यायला. इथं आपण गाडी पार्किंग केली. काल रात्री आपण आलो तेव्हा खूप इथं काळोख होता, लेट आपण आलो होतो. आपली गाडी इथं पार्किंग केलेली आहे त्या. आणि हे ते आपण आता घरात आपण रात्री पाय आलो होतो राहायला, पार्टी करायला, एन्जॉय करायला. इकडे पण वरती पण आधी झोपत झोपासाठी आपण आता इकडे आलो होतो. हे इथं दोन रूम आहेत, इकडे बाहेर पण तुम्ही मगाशी आपण आलो होतो इकडं.
किचन आहे इकडं. आ- आईसाहेब आमच्या आहेत, वहिनी पण आहेत.
वर
हो, तुझ्या थोडी असं जाऊन जाऊन झोपायचं लगेच.
आमचे यंगर बॉईज जागा नाही, यंगर बॉईज.
जा ना, फ्रेश हो आता.
होतो होतो.
कधी?
जातो आता.
चला, आता आपण निघतोय, आपल्या घरी निघालो आता.
काय ते?
काल मजा केली खूप, व्हिडिओ मस्त झाला. सर्व मित्रमंडळी आहेत.
चला.
सर्व बाय बाय करा आता.
Bye bye.
Govind, राज,
आमच्या सुजित गुरु, सुजित गुरु.
सर्व आले, खूप मजा आली एकदम आपल्याला.
Full enjoy.
Video पूर्ण पहा, व्हिडिओ लाईक, शेअर.